मित्रांनो, डिसिप्लिन म्हणजे राग नाही तर ती दिशा आहे. तुम्ही जर कधी लक्ष दिलं तर आपण ज्या वेळेला मुलांना ओरडतो त्यावेळेला ती थांबतात आणि जर आपण त्याला समजवलं तर ती बदलतात. आणि म्हणूनच पॅरेंटिंगमध्ये आवाजाला महत्त्व नसून दृष्टिकोनाला महत्त्व आहे. Effective Parenting म्हणजे प्रेम आणि मर्यादा यांचा समतोल साधणे. तुम्ही जास्त प्रेम दिलं तरी देखील मुलं बिघडतात, तुम्ही जास्त मर्यादा घातल्यात तर मुलं घाबरतात. संतुलित शिस्त म्हणजेच बॅलन्स डिसिप्लिनचा अर्थ असा, firmness without anger and kindness without weakness. उदाहरणादाखल, तू हे करू नकोस, हे तू वाईट आहेस म्हणून मी बोलत नाहीये, पण तू आणखीन चांगला व्हावास म्हणून मी बोलतो. डिसिप्लिन म्हणजे शिक्षा नाही, ती दिशा आहे. ती मुलांना मर्यादा नव्हे तर मूल्य शिकवते. मित्रांनो, आजपासून शिस्तीला भीतीने नाही तर प्रेमाने जोडा, कारण नियम हे वागणूक बदलतात आणि नातेसंबंध हे व्यक्तिमत्व घडवतात.